नमस्कार, Monika's Corner marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. लहान मुलं जर 2 ते 3 तासासाठी शाळेत जात असतील तर नेमका प्रश्न असतो की त्यांना डब्याला काय द्यायचं, त्यांना आवडलंही पाहिजे, न सांडता खाता आलं पाहिजे आणि ते हेल्दीही असलं पाहिजे. तर आज मी बनवली आहे एक छानशी रेसिपी, नक्कीच तुम्हालाही आवडेल. त्यासाठी मी सगळ्यात पहिल्यांदा 1 वाटी बारीक रवा घेतला आहे, अर्धी वाटी दही आणि अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. शक्यतो दही कमी आंबट वापरायचं. छान याचं बॅटर मिक्स करून घ्यायचं. याची जसं आपलं इडलीचं पीठ असतं त्या प्रकारे कन्सिस्टन्सी असली पाहिजे. मला थोडंसं इथं घट्ट वाटलं म्हणून मी 2 चमचे आणखी यामध्ये पाणी घातलेलं आहे. छानपैकी मिक्स करायचं आणि एक 10 ते 15 मिनिटासाठी याला बाजूला ठेवून द्यायचं. 10 मिनिटामध्ये दही आणि आपला रवा छान फुलून तयार होतो. तुम्ही बॅटरची कन्सिस्टन्सी बघू शकता, खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही. एकदम चुटकीभर असा यामध्ये मी खाण्याचा सोडा घातला आहे. सोड्यावर एक छोटा चमचा पाणी घालून ॲक्टिवेट करून मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आणि छान बॅटर तयार करून घ्यायचं. हे बॅटर तुम्ही हवं तर तुमच्याकडे जर मिनी इडलीचं स्टँड असेल तर त्यामध्ये सुद्धा स्टीम करून घेऊ शकता. पण एकदम छोट्या नाश्त्यासाठी तेवढं इडलीचं भांडं भरवायला मला काही आवडत नाही, त्यामुळे मी नॉनस्टिकच्या तव्यावर असं छान एक एक चमच्याने छोटे छोटे असं आपण जसं पापड्या बनवतो तसं खूप पातळही नाही आणि खूप जाडही नाही असे एक एक चमच्याचे हे मिनी इडलीचे बाईट्स सोडून घेतलेले आहेत. त्यानंतर मीडियम गॅसवर याला छान वरच्या साईडनं स्टीम करून घ्यायचं एक 6 मिनिटापर्यंत. त्यानंतर पलटी मारून घ्यायचे या प्रकारे. पाण्याचा थोडासा यावर शिंतोडा द्यायचा म्हणजे ते छानपैकी स्टीम होतात आणि झाकण ठेवून पुन्हा तव्यावर 2 मिनिटभर याला छान असं स्टीम करून घ्यायचं. पाण्याचा शिंतोडा दिल्यामुळे हे कडक बनत नाहीत, एकदम मऊसूद आणि मॉइस्ट तसेच बनून राहतात. छानपैकी दोन्ही बाजूने हे आपण भाजल्यानंतर प्लेटमध्ये काढून घ्यायचे. त्यानंतर छोटीशी याला फोडणी द्यायची, त्यामुळे याचा खमंगपणा आणखी वाढतो. 1 चमचा तूप घातला आहे, जिरे घालायचं, कढीपत्ता घालायचा आणि आपण हे जे बनवलेले बाईट्स आहेत रव्याचे ते घालायचे. तुमचे मुलं खात असतील तर तुम्ही हिरवी मिरची घालू शकता, कोथिंबीर घालू शकता. माझ्या मुलाला इथे कोथिंबीर बिलकुल आवडत नाही, कढीपत्तासुद्धा त्याला काढून द्यावा लागतो, त्यामुळे मी काहीही घातलेलं नाही. 2 मिनिटभर याला परतायचं, अजून थोडासा पाण्याचा शिंतोडा देऊन 1-2 मिनिट याला स्टीम करून घ्यायचं. मस्तपैकी रव्याचे छान असे बाईट्स बनून तयार होतात, अगदी मऊसूद राहतात 2 ते 3 तासापर्यंत आणि जिऱ्याच्या फोडणीमुळं याची चव अगदी छान लागते. तुम्ही हवं तर यामध्ये रंगासाठी हळदसुद्धा घालू शकता. छानपैकी आपला गरमागरम रव्याच्या बाईटचा डबा भरून तयार आहे. मी इथं पाण्याची बॉटलसुद्धा भरलेली आहे. या प्रकारे जर तुम्ही तांब्याच्या बाटलीतलं पाणी वॉटर बॅगमध्ये दिलं तर मुलं पितातही आणि ते हेल्दीही राहतं. छान आमचा डबा भरून तयार आहे. पण सकाळी सकाळी बिलकुल आम्हाला शाळेत जायचं नसतं, खूप जबरदस्तीने शाळेत सोडावं लागतं. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडत असतील तर जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करा आपलं चॅनल Monika's Corner Marathi.